नमस्कार सर्वांना. मी आज एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे तुम्हाला. एक खूप घनदाट जंगल असतं. सारे प्राणी पक्षी तिथे आनंदाने राहत असतात. एकदा थंडीचे खूप दिवस पडलेले असतात. खूप थंडी पडलेली असते आणि अशा वेळी काही माकडं, चार पाच असतील, ते अग्निशिखेची फुलं असे समोर ठेवून त्याला असं शेकत बसलेले असतात. तिथून चिमणी जात असते. चिमणीला ते कळतं की ते तर अग्निशिखेची फुलं आहेत आणि ती त्यांना सांगायला जाते, अरे हे काय करताय तुम्ही, यांनी तुम्हाला थोडीच ऊब मिळणार आहे, हे तर अग्निशिखेची फुलं आहेत, तुम्ही अशा कुठेतरी उष्णतेच्या ठिकाणी, उबदार ठिकाणी जाऊन बसा. तर त्यातलं एक माकड तिला म्हणतं, ए चिमणे, काय पण सांगतेस तू, जा इथून. आणि दुसरं एक माकड थोडासा डोळा असा मिचकावत सांगतं, ए तुला काय समजतं चिमणे, ही अग्नीच आहे, जा तू इथून. तरी चिमणी सांगते, अरे तुम्हाला खरंच समजत नाहीये, हे अग्निशिखेची फुलं आहेत, ते लाल दिसत आहेत पण त्यातनं ऊब येत नाहीये. त्यातला एक माकड फार खडूस असतो, त्या चिमणीला पकडतो, असा हे तोडतो आणि त्या अग्निशिखेच्या फुलामध्ये टाकून देतो. काय सांगते ही गोष्ट आपल्याला? म्हणजे जेव्हा आपण प्रयत्न करतो सत्य सांगण्याचा, सत्य समजावण्याचा, तेव्हा ऐकणाऱ्यांची संख्या, सत्य पचवणाऱ्यांची संख्या कमी होत चालली आहे. लोकांना हवा आहे दिखाऊपणा, करण्यापेक्षा दाखवणं, अशी परिस्थिती आज आपल्याला सगळीकडे पाहायला मिळत आहे.
पण त्यातही काही आशादायी चित्र आहेत, जे खरंच काम करतात, जे जसं आहे तसं लोकांना सांगण्याचा प्रयत्न करतात आणि ते स्वीकारतातही. अशा चांगल्या लोकांच्या संगतीत राहणं फार आवश्यक आहे. आपली संगत, आपली सोबत, आपले सहकारी प्रामाणिक असायला हवेत आणि जे करतो, जसे आहोत तसं बोलणारे, सांगणारे असायला हवे. तर चला तर मित्रांनो, आज मला ही एवढी छोटीशी गोष्ट सांगायची होती. धन्यवाद तुमचे.